अपघाताची घटना भिवंडी टू रांजनोली या दिशेने एक होंडा सिटीवाला स्पीडमध्ये चालला होता आणि रांजनोली नाक्यावरून भिवंडीच्या दिशेने एक XUV 300वाला तो समोर समोर येत होता. होंडा सिटीवाल्याचा वेग प्रचंड होता असं XUV 300वाल्याचं म्हणणं आहे, कारण XUV 300वाला जो आहे तो वाचला आहे. दोघांचे बलून एअरबॅग जे आहेत ते ओपन झालेले आहेत दोघांना जो. आणि होंडा सिटीच्या मागे त्याच वेगाने त्याच्या मागे मोटरसायकलवाला जो होता तो सिंगल होता, का होंडा सिटीतला पण सिंगल होता आणि ह्या कारमधला देखील सिंगल होता. मोटरसायकलवाला जो होता तो प्रचंड वेगाने त्या होंडा सिटीला धडकला. होंडा सिटीवर धडकून तो उंच उडून ब्रिजच्या खाली म्हणजे टुवर्ड्स रांजनोली नाका जी खालची जी लेन आहे त्या लेनवर खाली पडला. त्याला IGM हॉस्पिटलला नेले, परंतु तो डेड डिक्लेअर झाला. आणि होंडा सिटीवाला जो आहे त्यास रांजनोली नाका येथे लाईफलाईन हॉस्पिटल येथे ॲडमिट केलेला आहे.
जखमी किती आहेत त्याच्यात?
जखमी आता एक मयत झाला आहे आणि होंडा सिटीवाला जखमी आहे.
प्रवासी किती होते का?
प्रवासी सर्व सिंगल होते. जेवढे अपघात झाले ते तिन्ही पर्सन सिंगल होते, म्हणजे दोन कारचे चालक आणि बाईकवाला.